Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत आणि मी पण छान. कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आउच, ओ गॉड, भाज्यांचा बाजार, मेथी, वांगे, भाज्यांचा बाजार आहे हा. काय करावं, रोज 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 भाज्यांचाच खूप टेन्शन येते. आमच्यासारख्यांना बाईं बाईंना म्हटलं की बस, सकाळी उठलं संध्याकाळ झाली की बस, काय करायचं भाजीचं, काय करायचं, हेच चालू राहते. आता थोडं दिसत आहे. खूप छान आहे मेथी, ताजी ताजी मेथी आहे. हे बघा. विचार करून राहिली की कशी बनवायची बा. आता आता जमतेम सुरुवात झाली आहे सकाळची, तर बघा आता कोवळे कोवळे वांगे आहे मस्त. तर ह्या वांग्याचं बनवते मी कच्चं भरीत. मला खूप आवडते कच्चं भरीत. धुवून टाकते त्याला. इकडे रे बेटा डुगू, ए डुगू, डुगू ऐकतही नाही लेकरं. इकडे ना बेटा, नाही जाऊ ना बाहेर, बाहेर नाही जाऊ. टमाटर घेतलेच बरं झालं असतं. हां नाही, मोबाईल कशाला, कपडे घाल, नंगू नंगू आहे.
असं दे ना.
नाही ना बेटा डुगू, ऐकत जा ना बच्चा.
तू का म्हणत आहे?
अरे अरे अरे, कुछ नहीं होता, कुछ नहीं होता, अरे कुछ नहीं होता रे बेटा, मेरा बच्चा, मेरा राजा बच्चा. बरं बरं दे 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 दे. नींद चुराई मेरी किसने ओ सनम, तूने, हा बाय, स्वर्णिश आला होता मगाशी. स्वर्णिश म्हणे तू आला, तू झोपून होता डुगू. तर माहित आहे का काय म्हणे स्वर्णिश? टाक टाक ना. रडणंच राहते चालू त्याचं सकाळी सकाळी घोड्याचं. घाल कपडे घाल. तर हेच तर छान आहे आता उन्हाळ्याचं, हलका फुलका ड्रेस मस्त आहे ना डुगू? हाय डुगू, माझ्या डुगूला हाय करा. माझ्या डुगू बस उठला का नुसतं रडणंच राहते सकाळी सकाळी त्याचं आलं. ओ माझ्या बच्चा ग. लाडोचा लाडो बा, छोटा आहे ना. छो अगं बाई, चीप नाश्ता नाही करत तर चीप खाते. हा कालच खाल्ले ना तू चीप? रोज रोज नाही खात असते डुगू चीप. नाही ना मा, अजूक अजूक नाही खात असते, पोट दुखते.
लाईटाला खातो मी, लाईटाला
कोणतं लाईटवाला? लाईटवाला कोणता राहते
पुण्यात.
पुण्यात?
हा.
हो का? मी आता चाय नाश्ता बनवतो बढिया तुझा. तू असं नको करू, चाय नाश्ता बनवतो बढिया मस्त. हे बघ हे बघ, हा बाई आम्ही वांग्याचं भरीत बनवत आहे. या सगळेजण खायला या म्हणा, ये म्हण खायला ये म्हणा. या सगळे खायसाठी मस्त. त्याच्यामध्ये कच्चं टमाटर, कच्चे कांदे, कच्चे पालीचे कांदे, कच्ची मेथी असं मिक्स करून आम्ही कच्चं भरीत बनवतो छान. हाय ना डुगू? छान लागते. आता काय झालं? हे बघ दहा वाजले. ए आरू, का माहीत कोणाला आवाज देते का? सकाळ सकाळची वेळ हे अशीच राहते भा धावपळीची. आज तर नाहीच आहे तेवढी धावपळीची वेळ, कारण की आज आरूला पण सुट्टी आहे, फोर्थ सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे त्याला आज सुट्टीच आहे सॅटर्डेची. तर स्कूलचं टिफिन वगैरे तर काही बनवायला लागत लागलंच नाही. आणि आज थोडंसं उशिराच उठलो आम्ही. क हां
इकडं
माझा डुग्गू पण करत आहे बघा, छिलत आहे माझा डुग्गू. छिलता येते का मग तुला?
हा
मटर छिलत आहे, वटाण्याच्या शेंगा आहे ना डुगू? आता पटकन भाजी बनवतो आम्ही वाटाण्याच्या शेंगाची, आहे ना डुगू? मस्त मस्त बनवतो आम्ही वाटाण्याच्या शेंगाची भाजी. डुग्गू पण खाते आहे ना डुगू? त्याच्याबरोबर मी पण खातो, मला आवडते कच्चं खायला.
मम्मा, मला तोडून दे ना मला.
आज सॅटर्डे आहे. सॅटर्डे असल्यामुळे आज थोडंसं आरूची स्कूल नव्हती तर आज थोडं लेटच उठलो आम्ही. आम्ही काय म्हणजे मी मीच लेट उठली. हे तर सकाळीच उठून चालले जातात खेड्यावर, तर यांना माल वगैरे आणावं लागते तर हे चालले जातात. हे काही उठवत नाही आम्हाला, कधी कधीच उठली तर, नाही तर आरूची स्कूल राहिली की लगेच रोजच उठावं लागते, असं काही नाही आहे. रोजच उठून बाकीचे ते जे कामं राहते ते सगळं आव आरवून घ्यावं लागते. सॅट आजच थोडासा वेळ होता की आज थोडी लेट उठली मी, आणि लेट उठली की लेट खूप कामं होते आणि खूप धाव अजून जास्त धावपळ होते. म्हणजे लवकर उठलं तर ते तरी भरे भरं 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 कामं होऊन जाते, पण लेट उठलं का जास्तच अजून धावपळ होते, खूप जास्त धावपळ होते. असं वाटतं का हे करावं ते करावं ते करावं की हे करावं, असं होऊन जाते. कारण की स स संडेला वगैरे आजकाल यांचं दुकान राहते तर सकाळीच उठावं लागते, पाच वाजता वगैरे उठावं लागते खूप म्हणजे पण पाच वाजता तर उठतच असतो आम्ही संडेला. आणि फ्राय फ्रायडे संडे वेनसडे असे म्हणजे ट्यूजडे असे दुःख मंगळवार बुधवार शुक्रवार रविवार आम्ही हे जे दिवस आहे दुकानाचे यांचे तर हे लवकरच उठून करावं लागते आणि पाच वाजताच उठून, म्हणून मग काही झोप जात नाही माझीवाली. आणि रात्री पण खूप वेळ होऊन जाते झोपायला त्याच्यामुळे. तर चला म्हटलं आज सॅटर्डे आहे, आरूला सुट्टी पण आहे, तर थोडंसं एक तास लेट उठले. तर लेट उठली पण काय करता, लेट उठली <coughs> त्याचाही एक परिणाम होते लेट उठण्याचा की भरभर कामच नाही होत, उरकतच नाही कामं. असं वाटते की हे करायचं ते करायचं ते करायचं, काय करायचं काही कळतच नाही. म्हणून लेट न उठलेलं बरं, लवकरच उठलेलं बरं. आहे ना डुगू?
हम्म.
आहे ना डुग्गू? तर आत्ता उठला आमचा डुग्गू. आमच्या डुग्गूची तर मजा आहे, छोटे छोटे मुलं आहेत तर त्यांची तर मजा राहते मस्त. आहे ना डुग्गू?
मले मुलाले न भेटत मुलाले.
हो का?
हा.
अच्छा अच्छा.
मुला.
मुलांना तर भेटते, झोपते मस्त डुग्गू. आता पुढल्या वर्षी स्कूल जाईन तर मग ते पण झोपायला नाही भेटन. आता ह्या वर्षीच सॉरी या वर्षी स्कूल जाईन तर झोपायला नाही भेटन. डुग्गूलाही लवकर उठा लागन दादासारखं सिक्स वाजता. आहे ना डुग्गू?
मले देणे दिवाळी.
आहे.
नाही. मग फोडून दे ना मम्मा, फोडून दे मला.
सुरुवात झाली आहे सकाळची, पटकन आता स्वयंपाक करते बढिया. आ हो थांब दोन मिनटं. डुग्गूला नाश्ता देते, ब्रश करून देते डुग्गूचा आणि लवकर स्वयंपाक बनवते आणि मी पण जाते ऑफिसमध्ये. वेळ होऊन जाते मग खूप.
आता काय करणार आहे रोजचं रुटीन? आता हे घरचं म्हटलं की ते तसंच राहते रोजचं रुटीन. आणि नवीन तर काही विषय करू नाही शकत, कारण की नवीन विषय म्हणजे म्हटलं तर कुठे बाहेर जाणं होतच नाही आमचं, सध्या तर नाहीच होत आहे. आणि आता आरूचे पेपर वगैरे राहीन त्याच्यामुळे तर अजून नाही होत जाणं, कारण की <clears throat> school पण आता रेग्युलर आहे. आणि आता राहिलेच किती एक महिना स्कूल राहिली आहे आणि कसं एक्झाम वगैरे राहते तर त्याच्यामुळे काही कुठं जात नाही. आणि खास करून त्याच्या स्कूलचा प्रॉब्लेमच म्हणून नाही आहे, परंतु मला पण सुट्टी नाही राहत ऑफिसमधून आणि यांच्या दुकानाच्यानं पण आम्हाला कुठं जायला नाही मिळत. म्हणून खूप माने घर आणि बस काम घर काम घर काम घर याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आहेच नाही जीवनामध्ये, खरंच आहे. पण कधी कधी असं वाटते की कुठेतरी मस्त फिरून यायचं, मस्त कुठेतरी जायचं, पण नाही होत यार, खरंच नाही होत. खूपच हे होऊन जाते एकदमच. खूप मग इच्छा होते म्हणजे नातेवाईकाकडे पण जाणं म्हणजे जसं काही राहिलं तर खूप बस विचार करूनच जावं लागते, कारण की सुट्ट्या राहत नाही. आणि माझं पण प्रायव्हेट जॉब असल्यामुळे मला पण फार करून सुट्ट्या तर नाहीच राहत, क्वचितच राहते आणि सिर्फ संडेलाच राहते मला. संडेच्या व्यतिरिक्त मग मला कधीच नाही राहत, ना सणाची राहत ना कोणत्याच गोष्टीची राहत सुट्टी, सणवाराची पण नाही राहत. असं जीवन आहे यार खरंच. कधी कधी असं वाटते का केव्हा अशी कधी कधी तर असं जीव करते की मस्त दुपारची एक छान मस्त झोप घ्यावं, पण नाही यार, होतच नाही, कधीच नाही होत. चला गाईज, आता जाऊ दे, आता मी चला माझे कामं करते आणि पट्टपट्ट कामं केले की माझी ऑफिसची पण वेळ होऊन जाते. चला मी ब्लॉग आता भरपूर मोठा ब्लॉग करून राहिली, I mean मोठा झालेला आहे ब्लॉग. तर खो खो का खो खो झाली का मग? आणि आता डोगूची पण नाश्त्याची वगैरे तयारी करते. तर गाईस पुन्हा आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय अँड thank you. माझ्या चॅनलला असे सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून माझे चॅनल तुम्हाला आवडेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मला वाटेल की नाही खरं खरंच तुमच्यापर्यंत माझे चॅनल पोहोचत आहे आणि कुठे कुठे पोहोचत आहे, कुठून बोलत आहे तुम्ही, I mean कुठून मेसेज करत आहे, हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मम्मा सोनं.
माझे शॉर्ट व्हिडिओ कसे वाटते हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बाई, तोपर्यंत बाय, thank you.